त्याकडे मोबाईल नाही. तुम्ही सांगणार ते आता मोबाईलवर चालू करून देतील पेपर.
करायचं का तसं? मोबाईल घ्यायचं एक्झाम.
पेपर प्रॅक्टिस जर आपण मोबाईलवर देतोय तर पेपर का नाही देऊ शकत? देऊ शकतो ना? त्याला जनरेटरची गरज नाही पडणार ना, डाटा सोर्सची गरज नाही पडणार ना. आता जिओने तर फाईव्ह जी पण नेटवर्क काढलेलं आहे. अरे वायफाय लावून घेऊ.
पट्टांची चारशे ने बॅलन्स मारा ना भाऊ.
सर, जर तुम्ही या सर्व विषयांना घेऊन गंभीर्याने पाहत असाल आणि आम्हाला सर्व लिहून देत असाल आणि पुढच्या आठ दिवसामध्ये त्या गोष्टीची अंमलबजावणी करत असाल तरच त्या ठिकाणी उठू, अन्यथा माननीय मंगल प्रभातजी लोढा केंद्रीय मंत्र्यांना या ठिकाणी बोलवल्याशिवाय मी थांबणार नाही.
विद्यार्थी परिषदांचा, विद्यार्थी परिषदांचा. मित्रांनो, मी पण तुम्हाला आश्वासन देतो, लोढा साहेबांना बोलवल्याशिवाय मी पण थांबणार नाही.